गोरक्षण आमचं नुकसान करते अरे तुला काय घेणं पडलंय गो माता आमची आम्ही तिथं रक्षण करणार आणि जो कोणी आडवाईल ज्यावेळेस सत्तेत नव्हतं त्याही वेळा आमचे गोरक्षक रक्षण करत होते आता सत्तेत येऊन जर आम्हाला कुणी सांगत असेल गोरक्षणावर हो बंदी घालली पाहिजे अरे सोडून द्या गोरक्षण आपल्या रक्त रक्त दे <coughs> गो रक्ता -रक्ता मी विशेषतः गोरक्षकांना सांगतो लक्षात घ्या आपण धर्माचं रक्षण करतोय आपण आपल्या गोमातले सगळे कत्तलखाने पाडायचं काम या महेश लांडकेने केलं के लक्षात ठेवा या महेश लांडकेने काम केले कुठल्याही हिंदुत्व कार्य कार्यकर्त्यांनी घाबरायची गरज नाही मी विशेषतः गोरक्षकांना सांगतो लक्षात घ्या आपण धर्माचं रक्षण करतोय आपण आपल्या गोमातेचं रक्षण करतोय आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर जर कुणी केले तर कदापि ही मी सहन करणार नाही गोरक्षण करणं हे म्हणजे काय घरात चित चुका खेळणार नाही जे कोणी आमच्या गोरक्षकांवर खोटे आरोप करतायत जे कोणी आमच्या गोरक्षकांबद्दल चुकीच्या बातम्या देत आहेत चुकीच्या पद्धतीनं प्रशासना समोर मांडणी करतायत तर माझं त्यांना सांगणं गोरक्षण म्हणजे चुचुक करणं चुचुक खेळणं एकदा या गोरक्षकांच्या बरोबर गोमातेचं रक्षण करण्यासाठी एखाद्या गाडीचा पाठलाग करा तुम्हाला कळेल गोरक्षण काय असत्या वेळेस एखादा जी आधी कोण कुरेशी गेला अरे तिथं म्हणलं की आम्ही गोरक्षण आमचं नुकसान करते अरे तुला काय घेणं पडले गोमाताय आमची आम्ही तिथं रक्षण करणार आणि जो कोणी आडवाईल ज्यावेळेस सत्तेत नव्हतं त्याही वेळा आमचे गोरक्षक रक्षण करत होते आता सत्तेत येऊन जर आम्हाला कुणी सांगत असेल गोरक्षणावर हो बंदी घालली पाहिजे अरे सोडून द्या <coughs> गोरक्षण आपल्या रक्त रक्त ते कुणी गोरक्षणापासून माग हलायचं नाही लव हलायचं नाही हलायचं नाही बिंदास जो कुणी याच्यामध्ये येईल त्याला उत्तर द्यायचं आपल्या आपल्यामध्ये असलं पाहिजे शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा आधुनिक तंत्रज्ञान दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी दर्जदार बियाणे पीक संरक्षण उपाय जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी नवा शेतीचा विचार भविष्याकडे वाटचाल ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास समर्थ क्रॉप केअर तुमच्या शेतीसाठी तुमच्या भविष्यासाठी